विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी विद्या प्रसारक मंडळाच्या जोशी बेडेकर कला वाणिज्य कॉलेज महाविद्यालयात नवरंग महोत्सवाला सुरुवात झाली आहे. नवरंग महोत्सवात विविध खेळांचे तसेच नाविन्यपूर्ण स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये व्यक्तिमत्व विकास, रांगोळी, मेहंदी, संगीत खुर्ची, काव्यलेखन, लघुपट, वक्तृत्व, फोटोग्राफी, गीतगायन, नृत्य इत्यादी स्पर्धांमध्ये विद्यार्थी स्वतःला व्यक्त करणार असल्याचे सांगण्यात आले. यंदा कॉलेजच्या आवारात विविध स्टॉल उभारले असता खादी व ग्रामोद्योगाची जनजागृती करण्यात येत आहे. तसेच खादी हा आपल्या देशाचे प्रतीक असून सर्व विद्यार्थ्यांना खादीचे व ग्रामोद्योगाचे काय महत्त्व आहे हे समजावे या उद्देशाने यंदा नवरंग उत्सवापासून एक नवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. तसेच अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी राष्ट्रीय कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आले असून या कॉन्फरन्सचा विषय "Journey of Khadi: Expanding Horizon from Self Reliance to Progress" असा असणार आहे. यामुळे खादी व ग्रामोद्योग ह्याबद्दल देशातच नव्हे तर प्रदेश परदेशात सुद्धा जनजागृती करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासासोबतच स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा शोध घ्यायला शिकवणारा नवरंग महोत्सवाची असल्या सुरुवात असल्याचे जोशी बेडेकर विद्यालयाचे प्राचार्य सुचित्रा नाईक यांनी सांगितले.
Sir, madam, madam.
अ, नमस्कार, प्राचार्य सुचित्रा नाईक, जोशी बेडेकर अ, महाविद्यालय. अ, आपला तेहतीसावा तेहतीसावं वर्ष आहे हे नवरंग फेस्टिवलचं आणि विद्यार्थ्यांमध्ये अत्यंत उत्साह आहे. डॉक्टर प्रियंवदा टोकेकर त्याच्या चेअरपर्सन आहेत आणि अ, दरवेळेस आपण काही ना काही पुनर्विचार करून नवीन काही गोष्टी त्याच्यात ॲड करायचा प्रयत्न करत असतो. तर ह्यावेळेस आपण खादीचं एक्झिबिशन किंवा खादीचं प्रदर्शन अ, घेतो आहोत. हे का घेतो आहोत? तर अ, खादीबरोबर आपला टायअप आहे, आपला सामंजस्य करार आहे आणि सरांनी आत्ताच सांगितलं तसं खादी हा विचार आहे, ते आपल्या देशाचं मानचिन्ह आहे असं आपण म्हणू. तर अ, ते सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा विचार पोहोचावा ह्या उद्देशाने आपली नॅशनल कॉन्फरन्स किंवा आपली अ, जी राष्ट्रीय कॉन्फरन्स होणार आहे जानेवारीमध्ये, त्याची एक सुरुवात म्हणून त्या सगळ्या ह्याला एक मोमेंटम मिळावा म्हणून आपण इथे दोन दिवसाचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. तसंच एवढंच नाही तर इतर सगळे जे आपले उपक्रम आहेत, म्हणजे आता बी एम एम सीचं ऋत आहे किंवा गंधर्व येणार आहे, ह्या सगळ्यामध्ये आपली जी थीम असणार आहे ही खादीशीच रिलेटेड असणार आहे. ह्या वेळेसचा जो फॅशन शो आहे छोटा, तो सुद्धा खादीचा विचार कसा मोठा होत गेला या विषयीचा आहे. कायमच कॉलेज आणि विद्याप्रसारक मंडळ has always been very proactive. वेगवेगळे विचार आणि सांस्कृतिक कोशंट, ज्याला आपण म्हणतो की इमोशनल कोशंट वाढला पाहिजे, सोशल कोशंट वाढला पाहिजे, तसाच मुलांचा कल्चरल कोशंट पण वाढला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण निरनिराळे उपक्रम करत असतो. आता नवीन येणारा उपक्रम हा मोहनजोदरो संस्कृती जी विलोप पावली त्याला त्याचा जो शोध लागला आपल्याला किंवा डिस्कवरी झाली त्याला शंभर वर्ष पुरी होत आहेत. त्या निमित्ताने सुद्धा आपण इथे खरं खरं एक्सकवेशन आणि ज्याला आपण सिंधू संस्कृती म्हटलं, ती सिंधू संस्कृती कशी होती हे प्रात्यक्षिक दाखवण्याचा प्रयत्न इथे करणार आहोत. तर हा सगळाच मिळून स्वदेशी विचार आहे. हां, आता खादीचं म्हणजे खादीचे सभापती जे साठे सर आहेत ते नेहमी म्हणतात की khadi is not only for fashion, it has to be your passion. जसा संदेश आत्ता सरांनी त्यांच्या भाषणात दिला की आपण मध घेतो तर कंपन्यांचा घेण्याच्या ऐवजी आपण खादी ग्रामोद्योगचा घेऊ शकतो. आपण इतके कपडे वेगळे वेगळे परिधान करतो तर त्यातला काही टक्के तरी आपण खादी घेऊ शकतो. तर हा विचार खूप महत्त्वाचा आहे. मुलांना इंटर्नशिप पण त्यांनी दिलेली आहे आणि असा सगळा माहोल क्रिएट करण्याचा, ज्याला आपण इकोसिस्टीम म्हणतो, लर्निंग इकोसिस्टीम, असा देण्याचा नवरंग आणि खादीच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतोय. चौदा वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स आहेत. जो उत्तम वर्गाची ज्या उत्तम कामगिरी असेल त्यांना आपण बक्षीस ठेवतोय. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की आम्हाला म्हणजे कर्टेल करावं लागतंय मुलांना सगळीकडे की पुरे आता किंवा तुम्ही अजून इम्प्रूव्हमेंट करून या. तर ह्या उत्साहाचं श्रेय इथल्या सगळ्या टीमला जातं, ज्याच्यात प्राध्यापक आहेत, विद्यार्थी आहेत, not teaching staff आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टी टीम आहे. आम्ही सगळे मिळून हे सेलिब्रेट करायच्या मूडमध्ये असतो आणि ते आम्ही करतो. धन्यवाद.
नाही, खादी हा जसा आपला भूतकाळाचा एक स्वातंत्र्य लढ्याचा एक प्रतीक होतं, ते आधुनिक काळामध्ये सुद्धा त तेवढंच ज्याला आपण रेलेवंट आहे म्हणतो आणि भविष्याचा वेधसुद्धा त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे प्रत्येक राष्ट्राचं एक काहीतरी सिम्बॉल म्हणा, प्रतीक असतं, तसं भारताकरताच खादी एक फार मोठं प्रतीक आहे.
या नवरंगच्या प्रदर्शनाला कसा प्रतिसाद आहे आणि किती दिवस चालणार?
मला वाटतं आठवडाभर तर दोन दिवस आणि प- प- प्रतिसाद फार चांगला आहे. विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि त्यांनीच ते केलेलं आहे, त्यामुळे अत्यंत आनंद होतो, अत्यंत आनंद होतो.
अ, सर, खादी अ, ग्रामोद्योग जे आहे, याची जी कला आहे, ही कला कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. त्याच्यासाठी कुठेतरी जनजागृती करण्याची गरज आहे आणि हाच उद्देश डोळ्यासमोर तुम्ही ठेवलाय का या नवरंगात?
शंभर टक्के. मी लोप पावला आहे असं म्हणणार नाही, ते फॅशनच्या निमित्ताने परत येत आहे, कुठल्याही स्वरूपात येवो, पण त्याला पुनर्जीवन होत आहे. अर्थात काळानुरूप त्यात बदलही होत आहेत, पण खादी हे आपलं काय स्वकीय आहे, स्वातंत्र्य आहे, त्या दृष्टीने त्याचं जतन हे व्हायलाच पाहिजे.
अ, नमस्कार, मी प्रियंवदा टोकेकर, मी उपप्राचार्य आहे जोशी बेडेकर स्वायत्त महाविद्यालयाची आणि त्याचबरोबर यावेळचा जो नवरंग महोत्सव आहे त्याची मी चे चेअरपर्सन आहे. अ, गेली तेहतीस वर्ष आमच्या महाविद्यालयात हा उत्सव साजरा होतोय. या उत्सवाच्या आत्ताच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष विजय बेडेकर यांनी उद्घाटन केलेलं आहे आणि आता या यानंतर पुढचे पाच दिवस अनेक स्पर्धा होणार आहेत. मग याच्यामध्ये नृत्य, गायन, व्यक्तिमत्व अशा नेहमीच्या स्पर्धा तर आहेतच, पण त्याच्याचबरोबर यावेळी मीम मेकिंग ही एक नवीन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर मोनो ॲक्टिंग आणि मे मेहंदी या स्पर्धा ज्या आधी नसायच्या, मग का काही वर्ष बंद होत्या, त्या परत चालू केलेल्या आहेत. आणि पुढचे पाच दिवस विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. अर्थात आमचे शिक्षकही मागे नाहीत. शिक्षकांनी देखील आत्ताच शिक्षकांची इथे संगीत खुर्ची शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची चालू आहे आणि त्याचबरोबर संगीत महफिलही त्यांच्यासाठी आयोजित केलेली आहे, ती चोवीस तारखेला आहे. अशा रीतीने एकोणीस ते चोवीस असा हा महोत्सव रंगणार आहे आणि ज्या क्रीडा स्पर्धा होत्या त्या आम्ही तेरा डिसेंबरला घेतलेल्या आहेत. धन्यवाद.
या मागचा मूळ उद्देश काय?
विविध क्षेत्रामध्ये एका दिवसाच्या गॅदरिंगमध्ये मुलांना आपल्या सगळ्या कला दाखवता येत नाहीत, तर अभिनय, वक्तृत्व, नृत्य, संगीत त्यांच्यामध्ये जे जे गुण आहेत ते दाखवण्याची संधी त्यांना मिळावी हा त्यामागचा उद्देश आहे. आणि असे या नवरंग व्यासपीठावरून पुढे गेलेले संपदा जोगळेकर कुलकर्णी असेल, रवींद्र मांजरेकर आहे, मृदुला दाडे जोशी आहे, असे आमचे अनेक विद्यार्थी आहेत की जे आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नामवंत म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात ही नवरंगपासूनच केलेली आहे. धन्यवाद.
मैं डॉक्टर संगीता मोहंती, जोशी बेडेकर कॉलेज की असिस्टेंट प्रोफेसर हूँ. ये साल हमारा जनवरी दो हज़ार पच्चीस, अठारह जनवरी दो हज़ार पच्चीस को हमारा नेशनल कॉन्फ्रेंस ऑर्गेनाइज किया जा रहा है. ये Department of Life Long Learning and Extension and Khadi Cell jointly organise कर रहे हैं और हमारे साथ महाराष्ट्र state Maharashtra state Khadi village industries board भी हमारे साथ जॉइंटली ऑर्गेनाइज कर रहे हैं. और हमारा कॉन्फ्रेंस का जो थीम है, Journey of Khadi: Expanding Horizon from Self Reliance to Progress. इससे हम हमारे बच्चों को, सारे टीचर्स को एंड जो भी हमारे जो यंग आर्टिसन से, एंटरप्रेन्योर से खादी के ऊपर जो काम कर रहे हैं, इससे हम बताएंगे कि खादी कैसे हमारे जीवन के साथ जुड़ी है. जैसे खादी हमारा आइडेंटिटी है. इंडिपेंडेंस से पहले खादी को हम लोगों ने एक इकोनॉमिक डेवलपमेंट, एक लाइवलीहुड के सोर्स पर गांधी जी ने प्रोत्साहन किया था. एंड इंडिपेंडेंस के बाद एंड वो ब्रिटिशर्स को फाइट बैक करने के लिए खादी एक बहुत महत्वपूर्ण भूमिका निभाई थी. अभी इंडिपेंडेंस के बाद बहुत लाखों लोगों का ये सोर्स ऑफ लाइवलीहुड बन गया है. एंड अभी हम ग्लोबलाइजेशन एरा में जी रहे हैं, ग्लोबल विलेज में जी रहे हैं, तो अभी हमारा खादी को और आगे लेके जाना है. खादी को हम कमर्शलाइज करेंगे एंड ग्लोबल विलेज में, जो फॉरेन कंट्रीज़ में हमारा खादी को पहुंचाएंगे. खादी सिर्फ एक फैब्रिक नहीं है, एक कपड़ा नहीं है, ये एक सोच है, एक जीवन शैली है. ये इसमें कोई नॉन वायलेंस नहीं है, सॉरी, इसमें कोई वायलेंस नहीं है. इसमें हमारा परिवेश को भी हम सुरक्षित रखते हैं. एंड जो खादी है, ये हमें सारे कंट्रीज़ को, सारे लोगों को इंटीग्रेट भी करता है. इंडिपेंडेंस से पहले भी किया था ब्रिटिशर्स के अगेंस्ट फाइट करने के लिए, अभी भी हमें पूरा ग्लोब में इंटीग्रेट करता है. एंड अभी आज हम नवरंग के अवसर में हमने खादी का जो स्टॉल आयोजन किया है, ये जिला थाने जिला अधिकारी के साथ मिलकर किया है, ग्राम्य उन्नयन अधिकारी डिपार्टमेंट के साथ मिलकर किया है. उसमें हम बारह स्टॉल इधर लगाया है. ये एक उद्देश्य इसका है कि हम जो यंग आर्टिसन से, एंटरप्रेन्योर से, उनको एनकरेज करेंगे, हमारे विद्यार्थियों को, हमारे टीचर्स को और जो अभिभावक है और उनको हम प्रोत्साहन करेंगे कि खादी खरीदे, खादी पहने और खादी के जो एंटरप्रेन्योर्स है उनको भी एनकरेज करें. तो ऐसे खादी हमारे जीवन के साथ जुड़ जाएगा एंड धीरे धीरे हम उसको कमर्शलाइज करके फॉरेन कंट्रीज़ में भी लेंगे एंड ये एक हमारा पहचान के साथ एक कमर्शियल बिजनेस के रूप में भी व्यवस्थित हो जाएगा. Thank you.
मी अंजली पुरंदरे, जोशी बेडेकर कनिष्ठ महाविद्यालयात मी शिकवते आणि उपप्राचार्य म्हणून मी काम करते सध्या. तर अ, अगदी खरं सांगायचं तर खादी सेलची स्थापना ही मागच्या वर्षी झाली आणि अतिशय शुभ अशा दिवसांमध्ये म्हणजे नवरात्रीच्या दिवशी सुरुवात केली. याही वर्षी नवरात्रीत आम्ही खादीचं एक आणखीन एक प्री कॉन्फरन्स सेमिनार घेतला आणि आज परत मार्गशीर्षाच्या पवित्र महिन्यात आम्ही खादी उत्सव हे याला सुरुवात केली आणि याचं उद्घाटन केलं. तर खादी उत्सव म्हणजे काय, तर आम्ही खादीचे स्टॉल्स उभे केलेत. त्याच्यामध्ये जे आपले लोकल जे महाराष्ट्रातले विविध कामगार आहेत, छान छान वस्तू बनवणारे, कला बनवणारे आहेत, साडी विकणारे आहेत, तर त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून हे स्टॉल्स आहेत. बरं, त्यांना प्रोत्साहन आहे, पण त्याचबरोबर आपल्या जी नवीन तरुण पिढी आहे, कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि काही लोक, सामान्य लोकसुद्धा, ज्यांना खादी म्हणजे फक्त रखरखीत पांढऱ्या रंगाचं कापड किंवा अगदी साधं वस्त्र असं वाटतं, तो त्यांचा गैरसमज निघून जावा आणि खादीची व्याप्ती एक विस्तारित आहे किंवा मोठी आहे हेही कळावं, हाही याच्या मागचा उद्देश आहे. स्वतंत्र काळाच्या वेळी गांधीजींनी खादीची चळवळ ही स्वावलंब स्वावलंबी ग्राम किंवा गावं आणि देश स्वावलंबी व्हावा म्हणून सुरू केली. पण आज परत एकदा स्वदेशीची हाक देण्याची गरज आहे, कारण आपण इतके विदेशाच्या आणि परदेशी सगळ्या वस्तूंची मोह वस्तूंमुळे मोहून जातोय की आपल्याकडचं जे खनिज आहे ते आपण विसरतो. तर आता पुन्हा एकदा आपण जे आत्मनिर्भर भारत म्हणा किंवा स्वावलंबी भारत हे आपल्याला अंगीकारायची गरज आहे आणि हे ह्याच्यामध्ये मला वाटतं आमचं महाविद्यालय हे खादीचा वाटा आत्ता उचलतो आहे. तर ह्या आमच्या सगळ्या प्रवासामध्ये अगदी सेवाग्रामला सुद्धा आम्ही भेट दिली आहे आणि मुलांना चरख्याची कसं काम चरख्यावर ते पहिलीपासूनची मुलं करतात हेही बघायला मिळालं आहे. आणि आपण स्वतः बनवलेलं कापड, आपण स्वतः बनवलेल्या वस्तू ह्यांचं जे महत्त्व आहे ते आपल्याला ह्या सगळ्या आमच्या प्रवासामधून बघायला मिळतं. धन्यवाद.